नमस्कार, सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या वर्षीचा जो गणेश उत्सव आपण साजरा करत आहात तो पर्यावरणपूरक असा गणेश उत्सव साजरा करावा. गेली 25 वर्ष डॉल्फिन नेचर रिसर्च ग्रुपच्या माध्यमातून आम्ही जनजागृती ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी करीत आहोत. त्याचबरोबर गणपतीचा जो स्टॉल आम्ही या ठिकाणी लावतो तो जवळजवळ गेली 22 वर्ष या ठिकाणी आम्ही गणपतीच्या मूर्तींची विक्री करतो. त्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीपेक्षा शाडूच्या मूर्तींना नागरिकांची मागणी वाढताना दिसत आहे आणि यासाठी जो डॉल्फिन नेचर रिसर्च ग्रुपच्या माध्यमातून जो प्रयत्न केला गेला त्याला निश्चितच आज एक मृत स्वरूप आलेला असं आम्हाला वाटते की त्याच्यामुळं आज या ठिकाणी आमच्या शाडूच्या पर्यावरणपूरक मूर्त्यांना मागणी वाढलेली आहे. सांगलीकर जनतेंना आमची विनंती आहे की आपणही असाच पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा व प्रदूषणाला आळा घालावा.